नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. हरभरा पिकाच्या पानावरती कोणते आम्ल असते? तर मालिक ॲसिड हे आम्ल हरभरा पिकाच्या पानावरती असते. नेक्स्ट, सेंद्रिय शेतीसाठी अमृतभूमी प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये अमृतभूमी प्रकल्प सेंद्रिय शेतीसाठी आहे. नेक्स्ट, तुरीच्या वांज रोगाचा प्रसार कोणत्या कीटकामुळे होतो? तर कोळी या कीटकामुळे तुरीच्या वांज रोगाचा प्रसार होत असतो. नेक्स्ट, भारतीय हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर पुणे येथे भारतीय हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालय आहे. क्षारपड जमीन सुधारण्यासाठी कोणत्या दलाचा उपयोग होतो? तर पिवळा धोत्रा याचा उपयोग होत असतो क्षारपड जमीन सुधारण्यासाठी. नेक्स्ट, जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना कोठे करण्यात येणार आहे? तर नागपूर येथे जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार आहे नागपूर या ठिकाणी. Next, central food technology institute कोठे आहे? तर म्हैसूर येथे सेंट्रल फूड टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट आहे. नेक्स्ट, वसुधा ही खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? तर ज्वारी या पिकाची वसुधा ही जात आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या मृदेने भारतातील सर्वाधिक क्षेत्र व्यापले आहे? तर गाळाची मृदा याने भारतातील सर्वाधिक क्षेत्र व्यापलेले आहे. नेक्स्ट, भात लागवडीसाठी जमिनीची तयारी कोणत्या हंगामात केली जाते? तर उन्हाळा या हंगामामध्ये भात लागवडीसाठी जमिनीची तयारी केली जाते उन्हाळा या हंगामामध्ये. नेक्स्ट, मिरचीच्या खालीलपैकी कोणत्या जातीस फळे उलटी लागतात? तर पंतसीवन या जातीस फळे उलटी लागतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती उद्यान शैली औपचारिक उद्यान शैली आहे? तर जपन जपानीज गार्डन ही नाही आहे. नेक्स्ट, सेंद्रिय पदार्थाचे उत्पत्ती स्थान काय आहे? तर मृदेतील सूक्ष्मजीव हे सेंद्रिय पदार्थातील उत्पत्ती स्थान आहे. नेक्स्ट, कोरड्या आणि अंशतः कोरड्या क्षेत्रामध्ये नांगरणी करण्याचे तोटे काय आहेत? तर मातीमधील आर्द्रता कमी होणे हे नांगरणी करण्याचे तोटे आहेत. नेक्स्ट, त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीनुसार संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस डी मध्ये महिलांना किती टक्के जागा राखीव देण्यात आले आहेत? तर महिलांना तेहतीस टक्के जागा राखीव देण्यात आल्या आहेत कलम दोनशे त्रेचाळीस डी मध्ये. नेक्स्ट, सहाशे एक ते सात हजार पाचशे लोकसंख्येकरिता ग्रामपंचायत सदस्य किती असतात? तर पंधरा असतात ग्रामपंचायत सदस्य. नेक्स्ट, राज्यातील सर्वाधिक ओलिताखालील क्षेत्र कोणत्या साधनाद्वारे केले जाते? तर विहिरी या साधनाद्वारे केले जाते ओलिताखालील क्षेत्र. नेक्स्ट, शर्यतीसाठी कोणत्या जातीची बैल उपयोगी ठरतात? तर शर्यतीसाठी खिल्लारी या जातीची बैल उपयोगी ठरतात. नेक्स्ट, एन डी डी बीची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे पासष्टला एन डी डी बीची स्थापना झालेली आहे एकोणीसशे पासष्टला. नेक्स्ट, महाराष्ट्रातील डांगी जनावर संशोधन केंद्र कुठे आहे? तर इगतपुरी येथे महाराष्ट्रातील डांगी जनावर संशोधन केंद्र आहे इगतपुरी या ठिकाणी. खूप I am P question आहेत, तर नोट डाऊन करून घ्या. शेतमालाचे मोठे खरेदीदार आणि शेतकरी यामध्ये भविष्यात होणारे कृषी मालाचे उत्पादन आणि पुरवठा भविष्यातील किंमत संबंधी एकमेकांना मान्य होणारा लेखी करार होतो, त्याला खालीलपैकी काय म्हणतात? तर त्याला कराराची शेती असे म्हटले जाते. नेक्स्ट, डिफेम्बेशिया ही कोणत्या प्रकारची वनस्पती आहे? तर झुडूप या प्रकारची वनस्पती आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे जास्त प्रदूषण होते? तर कार्बन मोनॉक्साईड या वायूमुळे जास्त प्रदूषण होते. नेक्स्ट, ज्या हंगामात फळझाडाला अजिबात फळे लागत नाही त्याला काय म्हणतात? तर त्याला ऑफ सीझन असे म्हटले जाते. नेक्स्ट, शेतीच्या कोणत्या प्रकारात संगणकाचा वापर आवश्यक नाही? तर पारंपरिक शेतीमध्ये संगणकाचा वापर आवश्यक नाही आहे. नेक्स्ट, खालीलपैकी वाक्यातील कर्म शोधा. त्याला अंधारात रस्त्याची नावे नीट दिसत नव्हती. तर नावे हे या वाक्यातील कर्म आहे. नेक्स्ट, वाघबगार या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर तरबेज हा वाघबगार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट, हरिहर स्त्री पुरुष कृष्ण अर्जुन हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर हे द्वंद्व या समाजाचे समासाचे उदाहरण आहे. या समासाचे ज्या समासातील दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असतात त्यास द्वंद्व समास म्हटले जाते किंवा म्हणतात. नेक्स्ट, दिलेले शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तडाख. तडाख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निर्झर असा होतो. नेक्स्ट, मनीष मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात हे वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर हे वाक्य केवल वाक्य आहे. जसे की ज्या वाक्यात एकच मुख्य क्रिया असते ते केवल वाक्य असते. केवल वाक्यात एकच उद्देश कर्ता व एकच विधेयक कर्म असतो. नेक्स्ट, शरीर मन वाचा यांचे नियमन करणारा संन्यास घेण्याचा एक प्रकार कोणता? तर त्रिदंडी हा आहे. नेक्स्ट, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणत्या गृहाचे सदस्य भाग घेत नाहीत? तर विधान परिषदेचे सदस्य भाग घेत नाहीत. नेक्स्ट, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. नेक्स्ट, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतात? तर उपविभागीय अधिकारी हे पोलीस पाटलाची नियुक्ती करत असतात, नेमणूक करतात. नेक्स्ट, महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते? तर लोकराज्य हे महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक आहे लोकराज्य हे. नेक्स्ट, भारतातील पहिले बुलेट ट्रेनला कोणत्या देशाने सहकार्य केले? तर जपान या देशाने भारतातील पहिले बुलेट ट्रेनला सहकार्य केलेले आहे. नेक्स्ट, कर्कुट भारतात देशाच्या एकूण किती राज्यामध्ये जाते? तर आठ राज्यामध्ये जाते. नेक्स्ट, जैन धर्मीयांचे प्रथम तीर्थकार कोण आहेत? तर ऋषभ हे जैन धर्मीयांचे प्रथम तीर्थकार आहेत. नेक्स्ट, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश या राज्याशी कुचिपुडी हा नृत्य प्रकार संबंधित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.